दरवर्षीप्रमाणे यंदाही सात फेब्रुवारी रोजी रमाई जयंती महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित केला जात आहे. या महोत्सवात विशेष आकर्षण राहणार आहे. शुभांगी माई शंकरराव धोत्रे यांचे तसेच थायलंड येथून तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थींचे दर्शन देखील ठेवण्यात येणार आहे. रमाई जयंती महोत्सव तीनशे सतराव्या वर्षी पार पडणार असून त्यामध्ये तीन सत्र आयोजित केली गेली आहे. सकाळी दहा वाजता उद्घाटन व्याख्यानात आई रमाई यांच्या जीवन कार्यावर मान्यवरांचे प्रबोधन होणार आहे. तर दुसऱ्या सत्रात महाबोधी चॅरिटेबल ट्रस्टचे भदंत हर्ष बोधी मास्तर, भदंत अनिमेश आणि भदंत चंद्रबोधी थेरो यांची धम्मदेशना होणार आहे. तिसऱ्या सत्रात सायंकाळी चार वाजता सामाजिक धार्मिक पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात येईल. यामध्ये गायन सम्राट प्रकाशनाथ पाटणकर, किशोर सरदार आणि वैशाली रायबोले यांच्या निळ्या पाखरांची बुद्ध भीमगीत हे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. मुख्य आयोजक राजेंद्र वाटाणे यांनी जिल्हा मराठी पत्रकार भवन येथे आयोजित केलेल्या पत्र परिषदेत महोत्सवाची माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी बौद्ध उपासकांना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
रमाई फायर संघटना व जीवन विकास फाउंडेशन तसेच दैनिक वृत्त राजवाडा च्या संयुक्त विद्यमाने सालबदाप्रमाणे यावर्षी सुद्धा आई रमाबाई भीमराव आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती ऐतिहासिकरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, amravati इरविन येथे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत ऐतिहासिकरित्या संपन्न होणार आहे. या जयंती निमित्ताने थायलंड देशातून प्रथमच कार्यक्रमाच्या स्थळी बारा तास अस्थि वंदन दर्शन करण्याकरिता ठेवल्या जाणार आहेत. तसेच maharashtra चे ख्यातनाम गायक प्रकाशनाथ पाटणकर यांचा गायनाचा प्रबोधनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच किशोर सरदार आणि वैशाली रायबोले संभाजीनगर यांचा सुद्धा गीत गायनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं आकर्षण म्हणजे आंबेडकरी मुवमेंटच्या इतिहासामध्ये amravati जिल्ह्यामध्ये प्रथमचरित्या आई रमाईचं कुटुंब शुभांगीताई धोत्रे आणि त्यांचा सहपरिवार आपल्या या कार्यक्रमाला येणार आहे. करिता तमाम समाज बांधवांना, सर्वच समाज बांधवांना अशी विनंती करतो की या कार्यक्रमाला जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवून कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
रमाई जयंती महोत्सव हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक कार्यक्रम आहे. यामध्ये भाग घेणाऱ्यांना एका अनोख्या अनुभवाची संधी मिळेल.